तक्रारदार पांडुरंग खंडू हरनावळे यांनी सलगर वस्ती पोलीस ठाण्यास येऊन कोणीतरी अज्ञात इसमानं तक्रारदार यांच्या ताब्यातील दोन लाख पन्नास हजार रुपये, एक लाल रंगाची महिंद्रा अर्जुन सहाशे पाच कंपनीचा ट्रॅक्टर, त्यांचा आर टी ओ पासिंग क्रमांक एम एच तेरा डी टी दोन हजार आठ हा रतिकांत कृषी केंद्रासमोर लावलेल्या ट्रॅक्टरच्या लॉक कशाचा तरी लॉक काढून चोरून नेला म्हणून व वगैरे मजकूरच्या तक्रारीवरून गुन्हा नोंदवून त्या अनुषंगानं तपासास सुरुवात केली. गुन्हा दाखल होताच सलगर वस्ती पोलिसांनी तपासाची चक्रे फिरून संशयित इसम, गावातील नागरिक यांच्याकडे विचारपूस चालू करून मिळालेल्या माहितीच्या आधारे तपास करून तसेच मिळालेल्या माहितीवरून तांत्रिक माहिती उपलब्ध करून घेऊन त्यांच्या आधारे आरोपीचा शोध घेतला. घटनास्थळावर आरोपी विकी दशरथ गायकवाड याचा मोबाईल नंबरचं लोकेशन मिळाल्यानं त्यांनी घटनास्थळावरून केलेल्या कॉलच्या आधारे माहिती घेतली असता घटनास्थळावर आरोपी विकी गायकवाडचा मित्र अजू अजय येशू जाधव व अनिल नागेश गायकवाड, राहुल पाहिजे आरोपी हे गुन्हा घडताना घटनास्थळावरून असल्यानं निष्पन्न झालं. त्यानंतर सदर आरोपींना ताब्यात घेतलं. नंतर त्यांनी नमूद ट्रॅक्टर चोरी केल्याचं सांगितलं. तसेच सदर ट्रॅक्टरची विक्री करून येणाऱ्या पैशाचं सामान वाटप करायचं ठरवलं गेलं. चोरीस गेलेला ट्रॅक्टर हा आरोपीचा मित्र सोमशेखर आगुमसिद्ध लोहार, राहणार मुक्काम पोस्ट तळवड, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर याच्या गॅरेजमध्ये ट्रॅक्टरमध्ये बदल करून विक्री करण्याच्या उद्देशाने ठेवलेलं होतं. सदरचा ट्रॅक्टर ओळखता येऊ नये म्हणून नंबर प्लेट व वरील टप सुद्धा काढून टाकलेला होता. यातील आरोपी सोमशेखर लोहार हा त्याचे मित्र सिद्धाराम शंख बनसोडे म- मयूर याचा सदरचा ट्रॅक्टर चोरीचाही माहिती असताना सदरचा विक्री सदरच्या विक्रीहून येणारं उत्पन्न सर्व एक ते सात आरोपी वाटून घेणार होते असं तपासात निष्पन्न झालंय. वर नमूद आरोपीकडून दोन लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे, पोलीस उपनिरीक्षक गोविंद पवार, सहाय्यक फौजदार चंगरपल्लू, बालाजी पोद्दार, अयाज बागलकोटे, अर्जुन the- Gaikwad, Avinash Digole, Baburao Kshirsagar, Sagar Gaikwad, Deepak Salunke, Sagar Boramnikar यांनी केले आहे.
सलगर वस्ती पोलीस स्टेशन येथे दिनांक एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजी पांडुरंग खंडू हरणावळे, राहणार कवठे, यांनी पोलीस स्टेशनला येऊन ट्रॅक्टर चोरीबाबत तक्रार दिली होती. त्यांचा ट्रॅक्टर अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा ते एकोणतीस पाच दोन हजार चोवीस रोजीच्या पहाटेच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने त्यांच्या संमती वाचून लबाडीने चोरून नेल्याबाबत फिर्याद दिली होती. अ, ट्रॅक्टरचं माहिती घेतल्यानंतर महिंद्रा अर्जुन सहाशे पाच कंपनीचा ट्रॅक्टर होता. त्याबाबत माहिती घेतल्यानंतर आमच्या गुन्हे प्रकटीकरण पथकातील पी एस आय पवार आणि त्यांचा स्टाफ यांना मी सदर माहिती देऊन त्या गुन्हा अ, प्र उकल करण्यासंदर्भात सूचना केल्या होत्या. त्याप्रमाणे त्यांनी गुन्ह्यातील अ, अ, ज्या बा ज्या रस्त्याने ट्रॅक्टर घेऊन गेले होते त्या रस्त्याचा माग माग घेऊन तेथे डम डाटा घेऊन तसेच त्यांचे mobile tower location, C D R, S D R काढून त्यांचा मागोवा घेऊन केवळ चार दिवसात सदरचा गुन्हा हा उघडकीस आणलेला आहे. त्या गुन्ह्यात त्यांनी एकूण चार आरोपींना अटक केलेली आहे आणि जो मुद्देमाल होता ट्रॅक्टर तो पूर्ण हस्तगत केलेला आहे. आणि सदर अ, कामगिरी करता अ, कामगिरी ही अ, माननीय पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडल विजय कबाडे सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन परमार सर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमाकांत शिंदे, पोलीस उपनिरीक्षक गोविंद पवार, पोलीस अंमलदार दीपक साळुंखे, बाबूराव क्षीरसागर, सागर बोरामणीकर, सागर गायकवाड, तसेच या तांत्रिक मदत ज्यांनी केली ते पोलीस नाईक आयाज बागलकोटे, तसेच अविनाश डिगोळे आणि बालाजी पोद्दार यांनी सदर कामगिरी करताना सहकार्य केलेलं आहे. त्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन.